आणि त्यांचं नाव आहे सर्वात पहिले सेलिब्रिटी शेफ विष्णू मनोहर, त्यानंतर अभिनेता आपल्यासोबत आहे भारत गणेशपुरे आणि शिव ठाकरे मॉडेल, आपण सगळेच यांना ओळखतात, हे आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत. मी या तिन्ही मान्यवरांना विनंती करते की आपण व्यासपीठावर यावं. त्यानंतर या सर्वांसोबत जे चर्चा करणार आहेत ते आमचे असोसिएट प्रोड्युसर प्रशांत सागवेकर यांनाही मी विनंती करते की आपणही व्यासपीठावर यावं. आपण कोणत्याही कार्यक्रमाची अतिशय प्रसन्न सुरुवात करत असतो दीपप्रज्वलनाने आणि दीपप्रज्वलनासाठी मी आमचे जय महाराष्ट्र न्यूजचे संपादक प्रसाद काथे यांना सुद्धा इथे आमंत्रित करते. सर, आपणही व्यासपीठावर यावं आणि मान्यवरांसमवेत तर विदर्भाच्या भूमिपुत्रांच्या हस्ते या कार्यक्रमाची प्रसन्न अशी सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये अत्यंत ठळकपणे विदर्भ हा भौगोलिकदृष्ट्या दिसतो. सर्वात मोठा प्रादेशिक प्रदेश आहे हा आणि इथे अत्यंत महत्त्वाचं म्हणजे वैविध्यपूर्ण गोष्टी आपल्याला बघायला मिळतात विदर्भामध्ये आणि हे विदर्भातले भूमिपुत्र आज आपल्यासोबत.